सकाळी मस्त असा थंडगार पाऊस पडला होता बरं का, वातावरण एकदम थंड झालं होतं. म्हटलं आज मस्तपैकी पिवळा शिरा करूया. खूप दिवस झाला, आम्ही लहान होतो की नाही तेव्हा असा पिवळा शिरा मी एकदा खाल्ला होता. आणि मस्त असे काळे मनुके ह्याच्यावर ठेवलेले, तुपातला केला आहे खूप. आणि कारभाऱ्यांनीही पहिल्यांदाच खाल्लं आहे बरं का हा. ते म्हणाले मी आधी खाल्लोच नाही कधी, आणि मी पण असं लहानपणीच खाल्लं होता, खूप आवडलं त्यांना. आणि आता इथे मनस्वीचे फ्रेंड तयार झालेत बरं का यूट्यूबमधून, कारण माझ्या नावाने नाही तर मनस्वीच्या नावाने त्या फ्रेंड्स ओळखतात. आणि ते मनस्वीला मी शाळेत आणायला गेली होती, तिच्यासोबत तिची फ्रेंड होती. मी म्हटलं चला यूट्यूब चॅनल माझं आहे, पण मनस्वीच्या नावाने आता फ्रेंड्स तयार झालेत. ती मनस्वीचे व्हिडिओ बघते, तिची जी बस स्टॉपवरती भेटले होते त्या ताई आणि त्यांची मुलगी. मला पण खूप भारी वाटलं की बाबा चला मनस्वीच्या नावाने आपल्याला ओळखतात आहे. आणि इथे छानपैकी दुपारी मग पावभाजी केलेली होती, म्हणजे सकाळीच केली होती. आणि मनस्वी आल्यानंतर तिलासुद्धा गरम करून दिली, खूप खूप आवडली तिला पावभाजी, कारण पाऊस पडत होता ना, त्यामुळे वातावरण एकदम थंड झालं होतं. आणि मग गरमागरम पावभाजी दिली तिला, पावसुद्धा गरम केले, मीसुद्धा खाल्लं, तिनेसुद्धा खाल्ली, तिला खूप आवडली. खरंच यूट्यूबमुळे खूप अशा ओळखी होतात बरं का. आता बघा ना, बस स्टॉपवर सुद्धा ओळख झाली, असे आपले सबस्क्रायबर भेटले की नाही, खूप खूप भारी वाटतं. मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.